सिद्धार्थ्यावरती लैंगिक अत्याचार होतो थोडीशी संवेदना दाखव आता तुम्ही खोलत होता ना तुम्ही तुमच्या काही एमर्जन्सी झाली तर गेट कोण खोल तुमचा साहेब येऊन खोलणार काही प्रिन्सिपल पहिला बोला तुला बोल सर ना बोल दोघांना पायस किंवा प्रेम चर्चा करायला आलोय जा विचारायला आलोय उगाच आहे ना आमचं टेम्परेचर वाढू नका नाहीतर ना शाळेची एक काच ठेवणार नाही सांगा प्रिन्सिपल गेट खोला तुम्हा गेला तुम्हाला सिक्युरिटी टाइमपास नाही ठेवलाय का इथं चांगला लावून गेला म्हणून आता प्रेमाने चर्चा करायला आलो पहिलंच सांगतोय असं डोकं फिरवलं ना चाय चायची काच ठेवणार नाही तुमच्यावर आम्ही पण खोला तुम्ही मराठी ना तुम्ही खोला कशाला मराठी असून मराठीचा विरोध करताय विरोध करतो बोला रस्त्यावरती ना शाळेची एक बस फिरून देणार नाही एक बस फिरून देणार नाही किती शाळेची बोलवा चला कुठं तो बसला आतमध्ये एक बस फिरून देणार नाही रस्त्यावर चला आपण टाळा घेऊ आपण बाहेर लावून टाळा आम्ही तुम्हाला टाळा लावू बाहेरून समजलं ना उघडा आता दोन मिनटं जातो तुम्हाला उघडा जय सन्मान ठाकरे सन्मानियक्रेसा बीपीएस शाळा मुर्दाबाद मुर्जाबाद मुर्दाबाद बीपीएस शाळा मुर्दाबाद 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 हिम का पत्ता कडवा हैपीएस फडवा भडवा हैम का पत्ता कडवा है टीपीएस शाळा फडवा है करणार नाही करणार नाही करणार करणार नाही नाही निषेधेधेध असो निषेध असो निषेध असो निषेध असो निषेध असो निषेध असो असो लिंगीत अत्याचार ज्यावेळेस झाला आज त्यांनी पालकांना सांगितलं पालक जाब विचारण्यासाठी यांच्याकडे गेले कोणाकडे कॉलेज शाळा दुर्लक्ष केलं आणि त्या ड्रायव्हर वरती कोणतीही कारवाई केली नाही त्याच्यानंतर ते तुमच्याकडे आले पोलीस स्टेशनला पोहचव सारखा आणि शाळा दाबायला बघते हा विषय ते पाठीशी घालते तर जाऊ आहे का तो ड्रायव्हर सचिन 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 साहेब स्कूल <laughs> बस धोरण आहे स्कूल बस आम्हाला आमचं विचार होतं एवढंच आहे की या स्कूल बसलो केली आहे डेप्युटी त्यांना इंक्स नाही त्याच्यामध्ये पाहिजे ना साहेब शिक्षक म्हणजे तर मला वाटतं एक शिक्षक असतो एक पालकप्रतिनिधी असतो कमिटी आहे कमिटी असते पेपर दिला पाच मिनिट ऐका तीन चार वर्षापूर्वी ना गुरगाव घटना झाली माहितीये त्यानंतर आज ते पत्र दिलं होतो ते पत्रक शाळेत त्यावेळी माहिती सर इथे आलेलो आम्ही डीएवी शाळेत गेलो स्वतः शाळेत गेलो इतर शाळेत गेलो त्यावेळी आम्ही बघितले शाळेच्या बसिती कंडिशन त्यावेळी बोलतो महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी मदत राहा टाइम्स टुडे न्यूज सोबत शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा